chhava चित्रपट जर तुम्ही बघितलेला असेल तर त्यात तुम्ही हा सीन देखील बघितलेला असेल, ज्यामध्ये औरंगजेब आपल्या डोक्यावरचा ताज काढून टाकतोय आणि म्हणतोय, जोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना संपवणार नाही तोपर्यंत हा ताज मी डोक्यावरती घालणार नाही. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की असं काय औरंगजेबचा अपमान झालाय की तो या मुघल साम्राज्याचं मानचिन्ह असलेला हा ताज डोक्यावरून काढून टाकतोय. कारण हे तसंच आहे. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये औरंगजेब आपल्याच बापाला कैद करून बादशाह झाला होता. सोळाशे एक्क्याऐंशी साली येता येता जवळजवळ तो तेवीस वर्ष बादशाह होता. त्यानंतर तो महाराष्ट्रात आला. यामधल्या तेवीस वर्षाच्या काळात औरंगजेबच्या आयुष्यामध्ये अपमानाचे असे अनेक क्षण येऊन गेले, पण रागारागाने औरंगजेबाला आपल्या डोक्यावरचा ताज काढून टाकावा लागेल असं कधी झालंच नव्हतं. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे महत्त्वाचे कारण. त्यातले दोन तीन कारणं आहेत, पण तिसरं कारण हे अत्यंत औरंगजेबचं ती पर्सनल कारण आहे. म्हणजेच औरंगजेबच्या आयुष्यातली थोडीशी अशी नाजूक गोष्ट आहे जी औरंगजेबच्या आयुष्यात घडून गेली आहे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहावा लागेल. शेवटी औरंगजेबच्या कृत्याचा पुरावा देखील मी खरोखरच औरंगजेबाने आपल्या डोक्यावरचा ताज काढला होता की नाही हे देखील मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. औरंगजेबला एक पुत्र होता, त्याचं नाव होतं अकबर. अकबर सोडला तर औरंगजेबाला अजून चार मुले होती, पण आता या चार मुलांचा इतिहास आपण थोडा साईडलाच ठेवूया. या अकबराला माहिती होतं की औरंगजेब म्हणजे आपला बाप अत्यंत क्रूर आणि नालायक माणूस आहे. या अकबराला हे देखील माहिती होतं की या औरंगजेबाला या अख्ख्या हिंदुस्थानात नमवू शकतो असा एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज. म्हणून हा अकबर अनेक दिवसांपासून छत्रपती संभाजी महाराजांच्या संपर्कात होता. अखेर मे सोळाशे एक्क्याऐंशीला हा अकबर स्वराज्यात आला. त्याने औरंगजेबविरुद्ध बंड केला होता, त्यामुळे औरंगजेब त्याला तर शोधतच होताच. तिथून तो पळून म्हणजे दिल्लीहून तो पळून राजस्थानला गेला. राजस्थानमधून छत्रपती संभाजी महाराजांकडे आला. संभाजी महाराजांनी त्याची राहण्याची व्यवस्था पालीगडाच्या पायथ्याशी केली होती. औरंगजेबाला भीती वाटायची की जर अकबर आणि संभाजी महाराज हे दोघे मिळून जर उत्तरेकडे चाल करून आले तर दिल्ली गेलीच म्हणून समजायची. त्यामुळे दिल्ली या दोघांनी घेण्यापेक्षा जर आपण स्वतः या दोघांवर हल्ला करून या दोघांना हरवून मग स्वतः दक्षिणेकडे यायची त्यांनी तयारी करायला सुरुवात केली. सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला आणि महाराजांनी पहिली मोहीम केली ती म्हणजे बुऱ्हाणपूरला. बुऱ्हाणपूर हे मुघल काळातले सुरतेसारखंच एक अत्यंत समृद्ध असं शहर होतं. बुऱ्हाणपूरमध्ये पूर कुठे आहे असा प्रश्न आता तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर हे बुऱ्हाणपूर हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्याच्या सीमेवर, पण मध्य प्रदेशमध्येच बुऱ्हाणपूर येतं. तर बुऱ्हाणपूर हे विश्वरूपी सुंदरीच्या गालावरील तीळ असं वर्णन मुघल काळात बुऱ्हाणपूरचे केले जायचे. इतकं महत्त्व या बुऱ्हाणपूरला होतं. बुऱ्हाणपूरमध्ये हसनपूर, नवापूर, बहादूरपूर असे सतरापूर होते. एक अत्यंत महत्त्वाची बाजारपेठ होती. हे सगळं छत्रपती संभाजी महाराजांनी तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशी अशा तीन ते चार दिवसात लुटून फस्त केलं. अगदी अनेक वर्षापूर्वी जमिनीखाली गाडलेली संपत्ती देखील मराठ्यांनी खोदून वर काढली. तिचा पत्ता देखील त्या घरात राहणाऱ्या लोकांना देखील नव्हता. अशी मराठ्यांनी केलेली बुऱ्हाणपूरची लूट होती की खानजहान बहादूर हा बुऱ्हाणपूरचा सुभेदार यावेळी इतका बेदरून गेला होता की त्याच्यावर औरंगजेबाचा राग म्हणून औरंगजेबने त्याला काढून टाकलं आणि इजर खानची नेमणूक बुऱ्हाणपूरचा सुभेदार म्हणून केली. त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की काफिरांचा बिमोड करण्यासाठी मी स्वतः दक्षिणेकडे येतोय. औरंगजेब दक्षिणेकडे यायला निघाला होता, मात्र त्यांनी दिल्ली सोडली, पण त्याला माहिती नव्हतं की दक्षिणेकडची मोहीम म्हणून जो तो या मोहिमेवर चालला आहे ती त्याच्या आयुष्यातली शेवटची आणि कधीही न संपणारी मोहीम होणार होती. तेरा नोव्हेंबर सोळाशे एक्क्याऐंशी या दिवशी औरंगजेब बुऱ्हाणपूरला पोहोचला. बुऱ्हाणपूरची अवस्था बघून त्याच्या तोंडातून शब्दच निघेना, कारण शेवट जेव्हा त्यांनी हे शहर दिल्लीकडे जाताना पाहिलं होतं ती आणि आजचं शहर यामध्ये जमीन आसमानाचा फरक दिसत होता. आणि बुऱ्हाणपूर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे औरंगजेबच्या हृदयातले अत्यंत जवळचे स्थान होते, कारण औरंगजेबला आयुष्यात जे एकच प्रेम झालं होतं ते प्रेम हिराबाई नावाच्या स्त्रीवर. ही हिराबाई याच बुऱ्हाणपूर शहरातली होती आणि तिथेच त्यांना भेटली होती. तिच्या प्रेमात औरंगजेब इतका वेडा झाला होता की तो कट्टर इस्लामी असणारा माणूस देखील तिच्या हातून दारूची घोट प्यायला देखील तयार झाला होता. पुढे काही कारणास्तव औरंगजेबची ही प्रेम कहाणी यशस्वी झाली नाही आणि याच हिराबाई याचा यांचा मृत्यू या मृत्यू या शहरात म्हणजे बुऱ्हाणपूर इथे झाला. या अवस्थितीमुळेच आणि तिथेच संभाजी महाराजांनी लूट केल्यामुळे शायद म्हणूनच की काय औरंगजेबाने रागारागाने अशी घोषणा केली की जोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना संपवत नाही तोपर्यंत हा मुघल साम्राज्याचं मानचिन्ह असणारा ताज डोक्यावरती चढवणारच नाही. मराठ्यांची तर हिंमत त्या काळात अशी होती की जेव्हा औरंगजेब स्वतः बुऱ्हाणपूरमध्ये लाखोंचे सैन्य घेऊन बसलेला असताना सुद्धा देखील बुऱ्हाणपूरच्या तटाबाहेर म्हणजे दोन किलोमीटर अंतरावर त्या शहरापासून मराठी बुऱ्हाणपूरच्या आजूबाजूचा सगळा प्रदेश लुटत होते. म्हणजे बादशहाच्या बुऱ्हाणपूरमध्ये असण्याचा मराठ्यांना काहीच म्हणजे काडी मात्रही फरक पडत नव्हता. इतके मराठी त्यावेळी बलवान होते. मग औरंगजेबने हे केलं याला पुरावा तरी काय, की आपल्याला फक्त चांगलं वाटतं म्हणून आपण ही गोष्ट म्हणतो, असं देखील काही लोकांना वाटू लागले आहे किंवा वाटू शकतं. म्हणून त्यांना पुरावा म्हणून सांगते की तीस जुलै सोळाशे ब्याऐंशीच्या कारवारच्या इंग्रजांनी सुरतेच्या ब्रिटिश फॅक्टरीला लिहिलेले एक पत्र देखील उपलब्ध आहे. त्या पत्रात लिहिलेली आहे की मोगल बादशाह संभाजीविरुद्ध इतका चिडलेला आहे की त्याला आपल्या डोक्यावरची पगडी खाली उतरून ठेवली आणि शपथ देखील घेतली की त्यांना मारल्याशिवाय किंवा त्याला राज्यातून हाकलून दिल्याशिवाय मी ती डोक्यावरती परत कधीच घालणार नाही. अर्थात अशी त्यांनी प्रतिज्ञाच केली असावी. आता तुम्ही म्हणाल की इंग्रजांचा या गोष्टीची माहिती असायचं कारण काय? कारण आहे, कारण बुऱ्हाणपूरमध्ये इंग्रजांची देखील एक वकार होती आणि इंग्रज एकाच वेळी भारताच्या सगळ्या सत्तांच्या बरोबर आपले संबंध राखून होते. त्यामुळे इंग्रजांना, पोर्तुगीजांना किंवा फ्रेंचांना बऱ्याच वेळी मोगल दरबाराच्या घडामोडींची पक्की खबर असायची, कारण त्यांचे प्रतिनिधी मोगल दरबारात देखील उपस्थितच असायचे. थोडक्यात काय तर शेर नहीं रहा फिर भी chhava जंगल में घूम रहा है, ही गोष्ट औरंगजेबच्या डोक्यात कायमच बसलेली होती. आणि पुढचे आठ नऊ वर्ष त्यांनी जे सगळे प्रयत्न केले पण ते मराठ्यांनी मराठ्यांना हरवूच शकले नाहीत. फितुरतीमुळे किंवा धोकादाईमुळे पुढे संभाजी महाराजांना पकडलं आणि त्यांची हत्या देखील केली. तरी मराठ्याचे राज्य त्याच्या मोगल साम्राज्यात उरावर शुद्ध ठोकून उभाच होता. chhava चित्रपटामध्ये बघितलेल्या या दृष्टा दृश्याला तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये केलेला आहे. असे काही प्रश्न इतिहासामध्ये चित्रपट बघून पडले असतील किंवा chhava बघून तुम्हाला अजूनही काही प्रश्न पडलेले असतील तर तुम्ही हे प्रश्न आम्हाला विचारू शकता. त्याचे उत्तर द्यायचे आम्ही नक्कीच ट्राय करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपले छत्रपती संभाजी महाराजांनी जी पद्धतीने मुघलांशी लढा दिला त्याबद्दल देखील तुम्हाला कसे वाटले हेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल जीवनावरील इतिहास. धन्यवाद.